हम्म, आत्ता बोला बघ कुठून.
हॅलो हॅलो हॅलो, सर्वांनी बसून घ्यायचं आहे. जे बाहेर उभे आहेत आतमध्ये बसून घ्यायचं आहे.
सर्वांना जय भीम.
जय भीम.
आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या थोर क्रांतिकारी विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. उपस्थित बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चौपन्न, त्याचप्रमाणे पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ, त्याचप्रमाणे समता बौद्ध विकास मंडळ भावे व रमाबाई महिला मंडळ भावे, त्याचप्रमाणे संपूर्ण कळमसरकर भावकी या भावकीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आपतेष्ट गुणगोत्र मित्र परिवार तांबे आणि निकम परिवाराला विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले सर्व सगळे सोयरे आपतेष्ट बंधू आणि भगिनीनो, आमच्या शाखेचे माजी उपाध्यक्ष आयुष्यमान संतोष सखाराम तांबे यांची कन्या सोनम, त्याचप्रमाणे आमच्या शाखेचे सभासद आयुष्यमान अजय शालिग्रामराव निकम यांचे पुत्र रोहित या दोन्ही यांचा दोन्ही वधूवरांचा मंगल परिणय व साक्षगंध विधी आज आपण इथं संपन्न करणार आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित बौद्ध बौद्धजन पंचायत समिती गट क्रमांक चोपन्न या गटाचे गटप्रतिनिधी आयुष्यमान सी एम जी कासरे साहेब, त्याचप्रमाणे मित्रशाखा
कोण? हा तोच आहे.
शाखा क्रमांक पाचशे एक, मित्रशाखा शाखा क्रमांक आठशे पंचवीस, मित्रशाखा शाखा क्रमांक आठशे चव्वेचाळीस, सर्व
त्याने टिळा लावलाय का? हा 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 तोच तोच.
भावेकर भावकी सर्व आपले गणमित्र मित्र परिवार यांना सन्मानित करून आपण आजचा हा कार्यक्रम संपन्न करणार आहोत.
मला जर सगळ्यांना बरोबर
आणि या कार्यक्रमासाठी जबाबदार व्यक्ती असावी लागते, तरी आमच्या शाखेचे अध्यक्ष आयुष्यमान विनायकजी साळवे साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतोय.
अरे कोकणची शान फिल्म स्टार नाचच गोळा. हम्म, काळी आहे तर काळी दिसणार ना भाई.
सर्वांना सवि सविनय जय भीम. अखंड विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या थोर पुरुषाला त्रिवार वंदन.
हे बंधू समोरच उभे राहिलेत. आम्ही कुणाचा फोटो काढावा?
तसेच बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्न, पंचशील महिला मंडळ, सम्यक विकास संघ, बाल विकास समिती या चारी संघटनेच्या आजी माजी पदाधिकारी तसेच
नशीब बाबा लवकर. आवाज नाही यायचा.
भाविकर भावकी तसेच कळमसारा भावकीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सभासद, आजच्या साक्षगंध विधी व मंगळ परिणय या कार्यक्रमासाठी आता स- सचिव यांनी जी अध्यक्षाची सूचना केलेली आहे, त्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान विनायक सुदाम साळवे हे स्वीकारतील. सर्वांनी अनुमोदन आहे.
अखंड विश्वाला शांतीचा मार्ग देणारे शांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच आजच्या मंगल परिणय कार्यक्रमासाठी उपस्थित भावेकर भावकी, कर्मशाळा भावकी, तसेच अत्यंत नातेगोत्याची मंडळीने आत्ताच आजच्या शुभमंगलासाठी माझ्या अध्यक्षासाठी अध्यक्षपदासाठी माझ्या नावाची जी सूचना आलेली आहे ते मी स्वीकारतो आणि पुढील कार्यास सुरुवात करायला करावी अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.
थंडी कशी वाजते?
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
सुनीता बाईचा भाव आहे.
उपस्थित बंधूंनो, कार्यक्रमाला खूपच वेळ झालेला आहे, म्हणून मी जे मान्यवर इथे उपस्थित आहेत सर्वांचा नामाचा उल्लेख करत नाही, पण सर्वांना सन्मानित करून मी कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. आपण बौद्धजन पंचायत समिती यांचा जो विवाह करारपत्रक आहे त्याचं आपल्यासमोर मी वाचन करत आहे. मी विवाह करारपत्रकाचं वाचन करत आहे. शाखा क्रमांक पाचशे चोपन्न वर रोहित अजय निकम, त्याचप्रमाणे शाखा क्रमांक पाचशे चोपन्न वधू सोनम संतोष तांबे. मी प्रथम वधूची माहिती वाचवत वाचत आहे.
वाचवत आहे.
नाव सोनम संतोष तांबे, वय वर्ष चोवीस, शिक्षण एस वाय बी कॉम, व्यवसाय नोकरी. त्याचा सभासद क्रमांक आहे चौदा तीन एकवीस. पालकाचे नाव आहे संतोष सखाराम तांबे. सभासद पावती क्रमांक आहे एक्केचाळीस एक अठ्ठ्याहत्तर. राहण्याचे ठिकाण आहे Samtanagar Airoli Naka, Thane Belapur road, Navi Mumbai four zero zero seven zero eight, गाव भावे, तालुका महाड, जिल्हा रायगड. मी वरास पाहिले आहे, तो मला पसंत असून माझी विवाहास पूर्ण संमती आहे. खाली वधूची सही आहे आणि माझ्या मुलीच्या व पाल्य.
स्वखुशीने संमती देत आहे. खाली पालकांची सही आहे. वराची माहिती वाचत आहे. नाव रोहित अजय निकम, वय वर्ष चोवीस, शिक्षण बी कॉम, व्यवसाय नोकरी, सभासद पावती क्रमांक आहे चौदा तीन वीस. पालकाचे नाव आहे सु.